नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश कदम, Beautiful Kokan आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मित्रांनो सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी कोकणातील माझ्या घरच्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी मित्रांनो याही वर्षी आलेलो आहे. आणि मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी, तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बऱ्यापैकी आता मी माझी तयारी झालेली आहे आणि सर्व देवाची पण आता बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. तर आता पूजेसाठी मी बसणार आहे. तर पूजा वगैरे कशी करतात, दरवर्षी आम्ही वेगळी पूजा करतो, मात्र ह्या वर्षी लोकांपेक्षा काहीतरी वेगळं, म्हणजे जे त्या ईश्वराला आवडेल अशी भक्ती आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं आपण करता आली पाहिजे आपल्याला. तर त्याचा एक प्रयत्न आज मी करणार आहे. तर तुम्हाला नक्की सांगेन पूजा नेमकी कशी करायची आहे. पूजेची सर्व तयारी केलेली आहे. पूजेला जेवढी पण सामग्री जी लागते ना, तर ती मुंबईतूनच मी खरेदी केली होती. आणि बाकीच्या काही गोष्टी आहेत तर त्या मी इकडून विकत घेतल्या आहेत. आणि काही आपल्याला ज्या निसर्गाकडून फ्री मिळतात त्यासुद्धा मी इकडे रानात जाऊन त्या घेतलेल्या आहेत. तर आता तुम्हाला सांगतो की आता आपण काय काय घेतलं आहे आणि एक्झॅक्ट आता गणपतीची मूर्ती कशी आहे, तर तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज पाहता येणार आहे. बाकीचे आता लोकं गेलेत, अजून सारवण वगैरे बाकी आहे. तर आता दाखवतो एक्झॅक्ट मी तयारी काय काय केली आहे ती. निघाले तयार.
माझा रे येडा.
नाच रे चिंटू, नाच नाच, कसा नाचणार?
याला बँजो पाहिजे गाढवाला.
तर मित्रांनो, यावर्षीचं गेल्या वर्षीसारखंच यंदा पण डेकोरेशन आहे, फक्त जो बॅकग्राऊंडचा जो पडदा आहे ना, तर तो यावेळेस नवीन घेतला आहे. आणि मूर्ती पण यावर्षी जर वेगळी आहे. आता इकडे बाया सारवत आहे, बायाला सारवता येतं की माहीत नाही. तर तयारी कितपत झाली बघा. हे सर्व सोनवल्या. आणि हे जे आहे ना, तर याला बोलतात, आमच्याकडे याला थेरडा वगैरे बोलतात. आणि इकडे तुळस आणलेली आहे, तिकडे हार वगैरे आहेत, तिकडे फळं पण आहेत. आणि इथे दुर्वा आहे आणि त्याच्या बाजूला तिथे बाजूला बेलाची पानंसुद्धा आणलेत. इकडे विड्यासाठी पानं आहेत आणि जास्वंदीचं फूल पण आहे. इकडे देवाची भांडी आहेत जी स्वच्छ धुवून घेतलेत. आणि आता बस मांडणी करायची आहे आणि मग सुरुवात करायची आहे. आता खूप छान गणपतीची मूर्ती बघा. चला आता पटापट आता तयारी करूया. आत्ताशे वाजलेत मित्रांनो 10 वाजलेत. तर मित्रांनो, आता घरच्या कुलदेवताची पूजा झालेली आहे. विडा वगैरे ठेवला आहे, नारळ ठेवला आहे आणि मस्त पूजा झाली आहे. आता आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. तर आता आपण थोडं गणपतीची पूजा करायला जाऊया. तर मित्रांनो, फायनल आता मी गणपतीच्या पूजेला बसलो आहे. घरच्या देवताची पूजा झाली आणि आता गणपतीची पूजा करायची आहे. तर आता थोडीफार तुम्हाला या व्हिडिओजमध्ये तुम्हाला मी सांगेन पूजा मी कशी करतो ती, आणि त्याच्यानंतर मग गणपतीची आरती, त्याच्यानंतर गणपतीचा नैवेद्य वगैरे आपल्याला दाखवायचा आहे. ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता सुरुवात करूया पटापट पटापट. खूप आताच ना मित्रांनो वाजलेत किती, बरोबर 11 वाजून 10 मिनटं झालेत आणि आता आपल्याला पटापट तयारी करायची आहे. मला पूजेला अजून 2 तास जाणार आहेत. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया.
Drink straight, don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.
श्री गणेश पिढा पूजन. ओम गणानां त्वां गणपती वहामहें कवी कवीनां उपश्रमस्वतं श्री ज्येष्ठं राजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतमानं षण्वमृति सिदां साधनं श्री ऋषी श्री बुद्धी श्री सिद्धी सहित सागं समर परिव्यां सायुधं सशक्तिक गणपती आसनीं फुगे फले आवाहन पुढीलप्रमाणे एक मंत्र म्हणावे. श्री गणेश विड्यावरील सर्व पूजा विधी यथाक्रमे कराव्या. श्री महागणपते नमः. आवाहनार्थे अक्षतानां समर्पयामि. अक्षता व्हाव्या. श्री महागणपते नमः. पाद्यं समर्पयामि. फुलाने पाणी शिंपडावे. श्री महागणपती नमः. अर्घ्यं समर्पयामि. पळीमध्ये पाणी घेऊन अक्षता घेऊन ते पाणी फुलाने शिंपडावे. श्री महागणपती नमः. शुद्धोदकं समर्पयामि. फुलाने पाणी शिंपडावे. ओम महागणपते नमः. दिग्ध स्नानं समर्पयामि. फुलाने दही शिंपडावे. ओम महागणपती नमः. घृतं स्नानं समर्पयामि. फुलाने तूप शिंपडावे.
काय पूजा?
श्री महागणपती नमः. श्री हरिद्रा कुकुम सौभाग्य समर्पयामि.
मग आरती झाली बाकी?
हळद कुंकू व्हावे.
झाली सर्व पूजा बिजा झाली सर्व? ठीक आहे, चालेल. ते आता कामाला बसले आमचा टाइम लागला. व्यवस्थित.
अरे शेण टाकायला सांगितलं तर शेण पेटून गेली.
हा, माझं जरा कमी जरा
श्री महागणपती नमः.
हा जरा कमी जरा.
ऋतु कालोद्भवं पुष्पाणि दुर्वांकुरं समर्पयामि.
हा, ते जायचं आहे ना, आज नाही तर मला उद्या जायला लागेल, ते कॅश काढायची आहे म्हणून बोललो.
नमस्कारं. लाल फूल व दुर्वाजुडी सुट्टी करून व्हावे. लाल फुल दुर्वाची जुडी, 21 दुर्वांची समर्पयामि. श्री महागणपती नमः. अलंकार अक्षतानां समर्पयामि. अक्षता व्हाव्या.
श्री महागणपती नमः. धूपम समर्पयामि. अगरबत्ती ओवाळी.
विसर्जन झाले तुम्ही टाकून दोघं.
नैवेद्याद्यं गुडखाद्यं नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारोमि.
बाबू ये.
गुळ खोबरे ठेवलेल्या वाटी खाली मधल्या बोटाने जमिनीवर पाणी व्हावे. चौकोनी मंडल करावे व त्यावर चौकोनी मोठी वाटी ठेवून पाणी फिरवावे.
ठीक आहे.
पुढील मंत्र.
गरमी होते, त्याच्याने गरमी होते, ह्याच्याने कशाला होईल? ठीक आहे.
ओम प्राणायाम स्वाहा, ओम नमायम स्वाहा, ओम व्यानायम स्वाहा, ओम उदनायम स्वाहा, ओम समानायम स्वाहा, ओम ब्रह्मणेम स्वाहा, ओम नैवेद्यम नमः. पाणीम समर्पयामि. पुन्हा एकदा वाटीमध्ये पाणी फिरवावे.
नारळ ठेवायला हवं.
बरोबर आहे.
पोतपोषणं समर्पयामि. मुख प्रक्षालनं समर्पयामि.
जास्त नाही लावायची काय.
हस्त प्रक्षालनं समर्पयामि. असे म्हणून उजव्या हातावरून तामणात 3 वेळा पाणी सोडावे. करोतो वर्तनार्थं चंदन कुगिलफलं तंबोल सुवर्ण पुष्पं समर्पयामि.
दोन.
श्री गणेशा नमः. जय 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 गणपती. मज द्यावी फुलमती कराव्या तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मजा पर. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझे इंद्र चंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजेते अवधी अवया ध्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायक गजवदना तू मंगलदायक, सकळ विघ्न कलिमलदायक नामस्मरणे अस्मवती. मी तव चरणाचा अंकित, तव चरण माझे प्रणिपात, देवादी देवा तू एकदंत, परिसे विज्ञापना एक माझी. माझा लढीवाळ तुझ करणे सर्वपरी, तुझ माझं सांभाळणे संकट माझ्यारी रक्षणे सर्व सर्व करणे तुझे स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती, परईसावे सेवकाची विनंती, मी तुमचा अनन्यार्थी रक्षणे
शिजलेलं नाही ना?
राहू दे.
सर्वदाचे स्वामी या. तूच माझा मायबाप, तूची माझा देवराय, तुची माझी करची सोय अनाथनाथा गणपती. गजवदना श्रीलंबोदरा सिद्धिविनायका भालचंद्रा हेरंबा शिवपुत्रा विघ्नेश्वरा अनाथबंधू भक्त पालका करी करुणा
उकडलेलं नाही बाबा.
तरी पण खातोय.
वरदमूर्ती गजानना परशुहस्ता सिंदूरवर्णा विघ्ननाशका
खायला बिवायला लावशील.
शिजलेलं नाही आहे.
मंगलमूर्ती विश्ववंदना विघ्नेश्वरा मंगलाधीशा परशुधरा पापमोचना सर्वेश्वरा दीनबंधू नाम माझे नमन माझे श्री.
बाबा, तर शिजलेलं नाही राजा, आता शिजवायचा तू. आली.
काय करते चिंटू?
तन्मय.
जेवण येतं तुला बनवायला?
काढून घेतो ना. काय काय बनवता?
तन्मय शिकवत.
तर मित्रांनो फायनल आहे ना, पूजा वगैरे करून झाले आणि आता नारळ वगैरे ठेवायची कामं आता बाकी आहेत, तर ते आता घरचे सर्व ठेवतात बघा. आणि आता थोड्या वेळात आता आरती करूया आणि नंतर मग देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचं काम आपलं जे राहिले ना तर ते आता आपण करणार आहोत.
ते येशील की तुला देव.
तर इकडे तपस्या मॅडम आहे बघा, इकडे मस्त की लिपस्टिक वगैरे लावून बसले. शाळेत तर कधी जात नाही पण लिपस्टिक लावण्यात एक नंबर.
ए.
दरवाजा लावताय ना?
तुळशीची केलीस का पूजा?
हो, झाली, सर्व पूजा झाली. लाईट थोडी कमी पडते का? अरे गणपती बाप्पा,
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपतीच्या हातात काय?
मोदक.
गणपती गेले चैन पडे ना.
गावाला. आम्हाला.
अजून काय पुढे? गणपती बाप्पा बाप
उंदीर मामा की. उंदीर मामा की.
जय बोलतात रे. खाण्यापिण्याची सोय.
खाण्यापिण्याची. गणपती बाप्पा बोलायचं बघायचं आणायचं.
गणपती बाप्पा.
दिवशी चंद्र सापेला समय देव मोठा कांत केला, इद येऊन या चरणी लागला, श्रीराम बहुत शाप दिदला. जय देव देव जय गणराजा ओ श्री गणराजा, सकळा देव हा तू देव माझा. जय देव जय देव. पार्वतीच्या सुता तू हे गणनाथा, नेत्र शिणले तुझी वाट पाहता, किती अंत पाशी भाविन अर्था, मजला बुद्धी देई तू गणनाथा.
बाबा टाल आणलाच नाही. टाल टाल आपला
जय देव जय देव जय गणराया ओ श्री गणराया, सकळा देव हा दे तू देव माझा.
कशाचा
जय देव जय देव.
काल नाही की आणलास त्याचा टाल?
लवलवते विक्राल ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री जाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते तुम्ही जग निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. बघता मानस होते दंग, जीव जडला चरणी तुझी.
गजानना श्री गणराजा आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराजा आदी वंदू तुझ मोरया. मोरी चनया चंद्रा.
गौरी तनया बालचंद्रा, देव कृपेचा तू समुद्रा, वरद विनायक करुणागारा, अवघी विघ्ने निसी विदया. अरे गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ए ओ विठ्ठले माझे माऊली, ए ओ विठ्ठले माझे माऊली. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवकी साधू संत, मनु वेदला माझा, वेदला माझा आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, मनु वेदला.